एकदम कुरकुरीत आज आपण कोबीचे कुरकुरीत कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत. कोबीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तसा हा वेगळा आणि कुरकुरीत पदार्थ नक्की करून बघा. मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता, नाश्त्यासाठी सुद्धा तयार करू शकता. अगदी घरगुती साहित्यात तुम्ही हा कुरकुरीत नाश्ता तयार करू शकता, म्हणजे वेगळं विकत वगैरे तुम्हाला आणावं लागत नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. कोबीचे कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण कोबी किसून घेतलेला आहे. इथे आपण एक मोठ्या आकाराचा कोबी असतो त्यातला अर्धा कोबी आपण असा हा किसणीवर किसून घेतला आहे. जर तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर मोठ्या किसणीवर किसून घ्या, म्हणजे यातलं पाणी जास्त रिलीज होत नाही किंवा तुम्ही सुरीने अगदी पातळ पातळ चिरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता घरातली एखादी वाटीच्या प्रमाणाने किंवा कपाने आपण हे मोजून घेणार आहोत. कपाने साधारणतः 2 कप हा किसून घेतलेला कोबी घेतलाय, म्हणजे बाकीची जिन्नस सुद्धा आपण यासाठी मोजून घेणार आहोत. पूर्वी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मुलं जर पालक खात नसतील तर बारीक चिरून पालक तुम्ही यामध्ये वापरू शकता. शिवाय बीट आहे, गाजर आहे, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. तसं खाल्लं जात नाही म्हणून अशा पदार्थांमध्ये तीळ घालून खायचं आहे. सोबतच 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे. शक्यतो आलं लसूण ताजंच वापरायचं आहे. सोबतच इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं हातावर कुस्करून यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे आपण यामध्ये तिखट घेतलेला आहे. अगदी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची ठेचून किंवा बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे. याऐवजी अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये पिळून घालू शकता. चवीला छान चटपटीत आणि मस्त लागतं. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे सगळे जिन्नस किंवा सगळे मसाले कोबीला अगदी हलक्या हलक्या हाताने आपण चोळून घेणार आहोत. जितकं कोबीला तुम्ही दाबून दाबून किंवा जास्त जोर लावून चोळून घ्याल तसं तसं याला पाणी सुटतं. म्हणून शक्यतो एक तर मोठ्या किसणीवर कोबी किसून घ्यायचा आहे आणि हे मसाले लावताना किंवा पीठ चोळत असताना खूप जास्त जोर लावायचा नाही. अगदी हलक्या हलक्या हाताने केलं की खूप जास्त याला पाणी सुटत नाही. तर सगळे मसाले कोबीला छान आपण चोळून घेतलेला आहे. आता ज्या कपाने किंवा वाटीने 2 वाटी तुम्ही कोबी घेताय अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. मक्याचं पीठ आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदूळाचं पीठ किंवा पोहे बारीक करून तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा चणा डाळ, मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. कपातलं पण चमचाभर पीठ बाजूला ठेवून दिलेलं आहे, ते नंतर वापरणार आहे. तर हे कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी हलक्या हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं तुम्ही जास्त जोर लावून लावून मळाल तितकं कोबीला पाणी सुटतं आणि हे अगदी ओलसर होतं. जास्त ओलसर झालं की याला पीठ जास्त घालावं लागतं, म्हणून अगदी हलक्या हलक्या हाताने आपण ही सगळी जिन्नस पिठामध्ये सुद्धा छान चोळून घेतलेली आहे.
खूप जास्त जोर लावायचा नाही आणि एक थेंबही इथे आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही. फक्त मिनिट दीड मिनिटं ही सगळी जिन्नस पिठामध्ये मस्त चोळून घेतलेली आहे. बघू शकता असा याचा गोळा व्हायला लागलेला आहे. खूप जास्त हे ओलसर तुम्हाला दिसत नसेल. जर तुमचं पीठ थोडंसं ओलसर वाटत असेल तर आणखीन थोडंसं कॉर्नफ्लोअर किंवा तुम्ही डाळीचं पीठ घेत असाल तर एखाद दोन चमचे पीठ वाढवून तुम्ही असं हे छान कोरडं पीठ तयार करू शकता. पीठ असं तयार झालेलं आहे. आता अगदी छोटे छोटे आपण गोळे घेतलेले आहे. सुरुवातीला गोल करून घेतले, नंतर नगेटप्रमाणे थोडं लांब करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर गोल चपटे वडे तुम्ही कटलेट म्हणून तळून खाऊ शकता किंवा असं हे नगेटप्रमाणे केलं तर मुलांना ते जास्त आवडतं. आणि गोळे करत असताना किंवा असे हे नगेट्स करत असताना अगदी छोटे छोटेच करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी आतपर्यंत चांगलं तळलं जातं, आतून ते कच्चे राहत नाही. तर सेम पद्धतीत आणखीन आपण इथे काही करून घेतलेले आहे. इतक्या पिठाचे साधारणतः 20 ते 22 नगेट्स किंवा असे हे कटलेट तयार होतात. आपण यातले अर्धेच करून घेतलेले आहे. तर मगाशी आपण कपामध्ये चमचाभर कॉर्नफ्लोअर ठेवलेलं होतं, ते एका सेपरेट वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता एक चमचा जर कॉर्नफ्लोअर असेल तर त्याला साधारणतः 5-6 चमचे साधं पाणी घालून हे छान आपण एकजीव करून घेतलं आहे. खूप जास्त पातळ नको, खूप जास्त घट्ट नको, ताकापेक्षा थोडं घट्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर असं हे कॉर्नफ्लोअरचं पाणीसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता बाहेरून मस्त कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण शेवया घेतलेल्या आहे, साधारणतः कपाने अर्धा कप. कटलेट असतील किंवा नगेट्स असतील, कुरकुरीत होण्यासाठी नेहमी ब्रेड क्रमचा उपयोग केला जातो. पण ब्रेड क्रम आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नेहमी उपलब्ध नसतं, पण भाजक्या शेवया नेहमी उपलब्ध असतात. त्यासाठी नगेट्स किंवा कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी शेवयांचा उपयोग आपण इथे केलेला आहे. अर्धा कप घेतलेला आहे, हाताने छान चुरून घेतलेला आहे. चुरून घेताना खूप जास्त बारीक चुरा करायचा नाही, तुम्हाला हवं असेल तर मिक्सरला करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तसा हा चुरा आणि ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपली फायनली तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, एक कटलेट किंवा हा नगेट घ्यायचा आहे. सुरुवातीला कॉर्नफ्लोअरच्या पाण्यामध्ये थोडासा डीप करून घ्यायचा आहे, छान घोळवून घ्यायचा आहे आणि अगदी अलगद हाताने आपल्याला डायरेक्ट शेवयांमध्ये घालायचा आहे. आता याला कॉर्नफ्लोअरच्या पिठामध्ये घोळून घेतल्यामुळे याला शेवया चांगल्या चिटकून बसतात आणि मस्त कुरकुरीत तुमचे हे कटलेट तयार होतात. हाताने व्यवस्थित याला शेप देत असा हा आपण मस्त नगेट किंवा हा कटलेट घोळवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त याला छान बाइंडिंग आलेलं आहे आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण इथे कटलेट करून घेतलेले आहेत. शेवयांमध्ये असे घोळवून घेतल्यानंतर पटकन तळायचं नाही, नाहीतर तेलामध्ये हे सुटतात किंवा यातलं कोटिंग निघून जातं. म्हणून पंख्याखाली किंवा फ्रीजमध्ये एक 10-15 मिनिटासाठी सोडून द्यायचं आहे, म्हणजे याला चांगले ते चिटकून बसतात आणि तेल तुमचं खूप जास्त खराबसुद्धा होत नाही. आता हे कटलेट तळण्यासाठी छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. छोटे छोटे नगेट्स कटलेट केले की कमीत कमी तेलामध्ये छोट्याशा कढईमध्ये हे चांगले कुरकुरीत तळले जातात. मोठ्या आचेवर साधारणतः 1-2 मिनटं छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलं आहे. हाताला चटका लागण्याची जर भीती वाटत असेल तर झारीवर एक 2 ते 3 कटलेट काढून घ्यायचे आणि ते अलगदपणे आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. आता सुरुवातीला तेलामध्ये घातलं की खूप जास्त याला बुडबुड्या तुम्हाला दिसत असतील. 1-2 मिनिटांनंतर बाजू उलटून घ्यायची आहे आणि बाजू उलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं अगदी आतपर्यंत चांगलं तळून निघेपर्यंत तळून घ्यायचं आहे. अजिबात हे कच्चं ठेवायचं नाही. तर पहिला घाणा आपण असा हा तयार करून घेतलेला आहे.
सेम पद्धतीने दुसरा घाणासुद्धा काढून घेतलेला आहे. बघितलं, अजिबात ब्रेड क्रम किंवा कोणतीही महागडी जिन्नस न वापरता अगदी घरगुती साहित्यांमध्ये कोबीचे मस्त कुरकुरीत कटलेट खाण्यासाठी तयार आहे. आता बऱ्याचदा मुलं कोबीची भाजी खायला मागत नाही. कोबीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, खूप जास्त पौष्टिक आहे. मग हे कुरकुरीत कटलेट तुम्ही त्यांना नक्की करून द्या. पण यामध्ये फक्त कोबी, कांदा, काही जिन्नस घालून तयार केलेले आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून घातलं किंवा उकडलेला बटाटा एखाद दोन घातला तरी आणखीन जास्त हे टेस्टी होईल. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांची लिस्ट किंवा फोटो तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा www.ctmspices.shop अशी आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर तिथूनसुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.